आज आपण आलेलो आहोत या आडाचीवाडी या गावातील पानंद रस्त्यावर. पानंद रस्ता म्हणजे साधारणतः गावातून शेतीकडे जाण्याचा जो मार्ग असतो त्याला पानंद रस्ता असं म्हटलं जातं आणि तो मार्ग खूप छोटा आणि कमजोर मार्ग असतो. पण या ठिकाणी हा पानंद रोड बघितला तर एखाद्या हायवेला सुद्धा लाजवेल असा हा पानंद रस्ता आहे आणि या रस्त्याच्या बाजूला वृक्षारोपणाचं काम चालू आहे या युवा वर्गाच्या माध्यमातून. तर आपण जाणून घेऊया यांचं हे काय प्लॅनिंग चालू आहे ते.
नमस्ते, माझं नाव स्वदेश पवार. बोलण्यासारखं खूप आहे, पानंद रस्ते आहेत भरपूर आहे, पण त्यातल्या एका विषयावर मी बोलतो, वृक्षारोपणावर. तर गावाने ठराव केलेला आहे की आठवड्यातून प्रत्येक रविवारी श्रमदान करायचं. त्या श्रमदानाचा हा दुसरा आठवडा आहे. तर ह्या दुसऱ्या आठवड्यात आपण गावाने एक निर्णय केला की आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे. मग ह्या पानंद रस्त्यांच्या बाजूला आपण आज वृक्षारोपण करतो. जवळपास 1000 ते 1500 झाडं आज आपण लावतोय इथे.
कशा प्रकारची झाडं लावताय साधारण तुम्ही?
आज नारळ, जांभळ आणि आंबा हे तीन प्रकारची झाडं लावतोय. तर यातून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे म्हणून ही झाडं सिलेक्ट केली आहेत. त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट असं पण आहे, हे नारळ उंच जातो, ओके, हे आणि हे जांभळ मोठं होत नाही, हे छोटंच आहे, त्यातून उत्पन्न जास्त मिळणार. मोठं जांभळ प्रकार वेगळा आहे ह्या जांभळाचा. तर त्यामुळे ही झाडं सिलेक्ट केलेली आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेताला तोटा होऊ नये, सावटीमुळे खालची जे पीक आहे ते नष्ट होऊ नये, याच्यामुळे आपण ते मोठी झाडं घेतलीत उंच जाणारी.
मग ही जी झाडं तुम्ही लावता ही सार्वजनिक जागेत झाडं लावलेली आहेत का?
ॲक्च्युली सार्वजनिक जागा नाही, ही शेतकऱ्यांची स्वतःची जागा आहे. शेतकऱ्यांनी स्वतः या पानंद रस्त्यांना जागा दिली आहे. या बाजूने 10 फूट, या बाजूने 10 फूट असं शेतकऱ्यांनी जागा दिलेली आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झाडं लावलेली आहेत. तर ही झाडं शेतकऱ्यांनी, गावातील सर्व शेतकऱ्यांनी पैसे जमा करून आपण ही झाडं घेऊन आलोय. आणि ज्याच्या शेतामध्ये ही झाडं लावलीत तर ते झाड त्या शेतकऱ्याचं, त्या शेतकऱ्यांनी या झाडाचं संगोपन करायचं, संरक्षण करायचं, वाढवायचं. वाढल्यानंतर त्या झाडाला जे फळं लागतात ते फळाचं जे उत्पन्न निघेल ते उत्पन्न त्या शेतकऱ्याला राहील. कारण या पानंद रस्त्यामध्ये या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण याचं उत्पन्न शेतकऱ्यांना देतोय. दुसरा विषय असा की आता 1000-1500 झाडं लावतो आपण, तर ह्या झाडांना खड्डे घेणे जवळपास सरासरी 50-100 रुपयाचं जरी पकडलं एक खड्डा घेणं तर जवळपास 1 लाख रुपयावरून खर्च जातो याचा. तर आपण तो खर्च कमी केला, गावाने निर्णय घेतला, विचार केला की आपण स्वतः ड्रिलिंग मशीन घेऊ. तर आपण गावाने एक स्वतः ड्रिलिंग मशीन घेऊन त्या साहाय्याने हे खड्डे घेतलेले सगळे. त्यातून जवळपास आपल्याला 60,000 रुपये वाचले आजच फक्त. आता ती ड्रिलिंग मशीन इथून भविष्यात यूज होणार आहे, परत कुठेही खड्डे घ्यायचे म्हणले सार्वजनिक किंवा कोणाला घ्यायचे म्हणले तरी ती ड्रिलिंग मशीन यूज होणार आहे. अशा प्रकारे गाव आहे ना, जिथे कमीत कमी खर्च होईल या दृष्टिकोनातून पाहत आहे.